मातो की छत्रपती संभाजी महाराज की राजमाता अहिल्या देवी यांचा महात्मा ज्योतिराव फुले यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पंढरपुरातल्या तमाम मतदारांचा दादाचा विजय हा चांगला तुमच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे गेल्या पंधरा दिवसात तुम्ही घेतलेले प्रश्न दिवसाची रात आणि रात्रीचा दिवस करून तुम्ही हा विजय खेचून आणलेला आहे त्यामुळं एका बाजूला पंढरपूरच्या आणि मंगळवेड्याच्या सर्वसामान्य मतदारांचं अभिनंदन करत असताना आमच्या दोघांच्या वतीनं तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना शतशा प्रणाम तुमच्यामुळं शक्य झालाय हा विजय हा विजय नरेंद्र मोदींमुळे शक्य झालाय हा विजय फडणवीसांमुळे शक्य झालंय हा विजय एकनाथ शिंदे आणि अजितवाद म्हणून शक्य झालाय सगळ्यांना तुम्ही परबून दिला गेल्या अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या या सरकारने मोठ्या प्रमाणात काम केले त्या कामाचा मोबदला मताच्या रूपानं तुम्ही समाधान दादाच्या पाठीमागं उभं केलेलं आहे त्याबद्दल आपल्या सगळ्यांच मी मनपूर्वक या ठिकाणी आभार आणि ऋण व्यक्त करतो ओट्या नात्या अफवा पसरवल्या गेल्या काय वेगळं काय दिवस काय वेगळं काय महा आपले करणारी आपली पक्षा करता आणि वाटतं ते त्याग सोसणारी पिढी पुढच्या काळात तयार करायची आहे आणि त्याकरता ही निवडणूक महत्वाची होती आपण सगळ्यांनी जे कष्ट घेतले त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आपल्या सगळ्यांच्या वतीनं समाधान त्यांच्या पुढच्या वाटचालीकरता मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो धन्यवाद